जामठी येथील सोलर प्रकल्पाजवळील शेती रस्ता खोदल्याने वाद. बोदवड तालुक्यातील जामठी येथील सोलर प्रकल्पाच्या नजीक असलेला शेती रस्ता प्रकल्प अधिकाऱ्यांनी खोदल्याने शेतकऱ्यांकडून वाद निर्माण करण्यात आलेला आहे. तरी गावांना गायरान जागेवर हा सोलर प्रकल्प होत आहे. या प्रकल्पाच्या नजीक असलेला शेती रस्ता हा सोलर प्रशासनाच्या वतीने रात्री अचानक केबल टाकण्यासाठी खोदल्यामुळे शेतकरी संतप्त झाले. सकाळपासून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीने रोष व्यक्त करण्यात येत आहे. एम आर ई जी एस मधून या रस्त्याला मंजुरी प्राप्त असून देखील हा रस्ता सोलर प्रशासनाच्या वतीने कुठल्याही शेतकऱ्यांना माहिती न देता खोदल्याने शेतकरी संतप्त झाले. तसेच तातडीने या ठिकाणचा रस्ता हा शेतकऱ्यांसाठी खुला करण्यात यावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे.
आज आपण जामठी येथे आलेलो आहे. जामठी येथील सौर ऊर्जेचा हा प्लॅन चालू झालेला आहे. या प्लॅन नंबर दोनमध्ये शेतकऱ्यांसाठी जो रस्ता होता, वडिलोपार्जित जो रस्ता होता, इथे या प्रशासनाने खोदून ठेवलेला असल्यामुळे आता तुम्ही बघू शकता या रस्त्याने सर्व शेतकरी को सुमारे शंभरच्या वरती शेतकऱ्यांचा हा रस्ता आहे. इथून शेतकऱ्यांसाठी जो माल आणला जातो, शेतीमाल आणला जातो, त्यामुळे प- या शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होते. आज तुम्ही बघू शकता एक ट्रॅक्टर या शेतामध्ये थांबून ठेवलेला आहे, मका काढून ठेवला आहे. शेतकऱ्याचं आज दीड दिवसापासूनचा तो माल शेतामध्ये पडलेला आहे. त्या या संदर्भात आपल्या स- जवळ शेतकरी जमलेला आहे, यांच्याशी आपण चर्चा करू की या प्लॅनमुळे तुम्हाला काय नुकसान होत आहे. तरी आपल्या गावातील काही शेतकरी उपस्थित आहे, त्यापैकी आपण बोलू. तुम्हाला काय वाटतंय यावर?
आम्हाला रस्ताच नाही बा जायला, यानं रातोरात रस्ता खोदून ठेवला. आता आम्ही ना गाड्या बैल न्या कुकून.
तुमची समस्या काय आहे याच्या संदर्भात?
हा?
तुमची समस्या काय आहे की हा रस्ता
हा हा पहिले हा प्लॅन करायच्या अगोदर हा रस्ता क्लिअर करून द्या आम्हाला, मग बाकीचे तुमचे कामं तिकडे करत राहा.
लवकरात लवकर आम्हाला रस्ता करून.
तुमचं काय म्हणणं आहे दादा याच्यावर?
हा वडिलोपार्जित रस्ता आहे. इथून शंभर शेकडो शेतकरी नेहमीसाठी ये जा करतात. निसर्गाने आताच दोन तीन दिवसाच्या आधी खूप मोठी शेतकऱ्यांसोबत खूप मोठी थट्टा केलेली आहे आणि प्रत्येक जण शेतकऱ्यावरतीच उठतोय. आज व्यापारी, निसर्ग, आता ह्या इथं प्लॅन चालू आहे, इथं आता हा रस्ता अडवून बसला, तिथं एका शेतकऱ्याचा ट्रॅक्टर तिथं मालाचं भरून उभा आहे तिथं, आता त्यांना न्यायचं कुठून? आधीच त्याला भाव नाही आणि अशा परिस्थितीमध्ये जर आत वरतून आताही निसर्ग कोपल्याला दिसतोय, अशा परिस्थितीमध्ये काय केलं पाहिजे त्यांना? त्याच्यामुळे याच्यावरती लवकरात लवकर काहीतरी मार्ग निघाला पाहिजे आणि हे शेतकऱ्यांचा सर्व रस्ता मोकळा करून मिळाला पाहिजे. असं
हे काल तुम्हाला विचारात घेतला होता का यांनी, प्लॅनवाल्यांनी तुम्हाला काही विचारात घेतलं होतं?
कुणालाही कुणालाही काहीही विचारलेलं नाही,
कुणाला माहिती नाही.
कुणालाही माहिती नाही याबाबत.
किती वर्षापासून वापर करताय तुम्ही हे सर्व शेतकरी लोक?
आम माझा जन्मही नव्हता त्याच्या आधीपासून या रस्त्यावरून तू जाय करताय. हे बाबा माझ्यापेक्षा खूप ज्येष्ठ आणि हे आहे, यांना माहिती.
वडिलोपार्जित रस्ता आहे हा. मी तर होतोच ना, मा बापदाद्यापासून हा रस्ता खालच्या शेतांचा संपूर्ण आहे. शंभर एक शेतकरी आहे, ते कुठून जातील शंभर लोक?
हा प्रकल्प बनवताना तुम्हाला काही विचारात घेतलं होतं का या शेतकऱ्यांना?
नाही.
काही हा प्रकल्प आता इतक्या मोठ्या साडेसात एक हेक्टरवर वसलेला आहे, तर कोणाला तर विचारात घेतलं होतं का या शेतकऱ्यांना?
नाही.
तरी हे आजूबाजूचे रस्ते यांनी ब्लॉक केलेले आहे, तर तुमचं काय म्हणणं आहे यावर?
अरे नाही सांगा, सगळे नाही सांगा ना, नाही घेतला म्हणून
काही नाही, आम्हाला फक्त आम्हाला रस्ता हवा बस. आमच्या शेता शेताकरता मला दोन ट्रॅक्टर उभे आहे तिकडे बाजूला मक्याचे, काल कालचे बाकी आहे संध्याकाळचे. ते रात्र रस्ता आणला.
आपलं काय म्हणणं आहे याच्यावर?
काही नाही बुवा, हे वडिलोपार्जित रस्ता आहे, हा मोकळा करा आणि ह्या प्लॅन होतोय, आम्हाला तर माहिती बी नाही कसा बनतो, काय बनतो, कुठून रस्ता जाईन, कसं जाईन, हे तर काहीच मालूम नाही आम्हाला.
यांनी विचारलं कुठे?
तुमचं काय म्हणणं आहे यावर?
हा, हे कोण आहे?
आता आमचं गाडबैलच जात नाही शेतात. आता गाडबैल कुठून न्यायचा तर शेतकरी नाही म्हणतो समोरचा.
पायावर सुद्धा नाही आम्हाला येऊन जायले.
तरी आपण बघू शकता की या शेतकऱ्यांसाठी जो रस्ता होता, वडिलोपार्जित रस्ता होता, या प्रशासनाच्या वतीने हा खोदण्यात आलेला आहे. तरी या प्लॅनमधून या शेतकऱ्यांना नुकसानच होणार आहे. तरी प्रशासनाला अशी विनंती राहणार आहे की लवकरात लवकर यांना हा रस्ता मोकळा करून द्यावा, हीच विनंती राहणार आहे. C I news, Jitendra Pardhi.